Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने केलेल्या एस टी भाडे दर वाढीच्या निषेधार्थ माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने मुदखेड येथील शिवाजी महाराज चौक येथे चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, भोकर विधानसभा प्रमुख विश्वंभर पवार, युवा सेना तालुका प्रमुख शिवाजी पाटील गाडे, शिवसेना शहर प्रमुख सचिन चंद्रे, अविनाश झमकडे, अंकुश माविडवार, तालुका संघटक माधव पावडे, माजी नगरसेवक बाळू चंद्रे, साहेबराव चव्हाण, उपाध्यक्ष तालुका प्रमुख संजय गाडे, विलास पाटील कळणे, आनंदराव जाधव, तालुका समन्वयक अभय वल्लमखाने, नंदू वलदे, राजन वड्डे, संजय गिरी, केशव शिंदे, साहेबराव कंजाळकर, दीपक इंगोले, संभाजी गाडे, सदानंद खांडरे, गोपीनाथ मुंगल व आदी शिवसैनिक उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. या दरवाढीच्या विरोधात शिवसेनेचा पक्षप्रमुख उद्धव साहेब यांचं शिवसेनेतर्फे आंदोलन चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करायचं करायचं काय?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार लोकांच्या आश्वासनं देऊन, भूलतापा देऊन या सरकार सत्तेत आलं आणि सत्तेत येताच त्यांनी सरड्याप्रमाणे रंग बदलण्याचं काम केलं आणि सामान्य शेतकऱ्याला व अ, सामान्य गरीब जनतेला अ, खिशाला कात्री लावण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या महामंडळाच्या वतीने काल चौदा तारखेपासून तिकीट दर वाढविण्याचं काम, चौदा टक्के शासनाला अधिकचा भार आपल्या शेतकऱ्याला व सामान्य प- प्रवाशांना देण्याचं काम येणाऱ्या काळात या कर सरकार करणार आहे, महायुतीचं सरकार. तर अ, अ, आम्ही एवढा अ, हे करू शकता करू इच्छिता की शासनाला एवढीच विनंती करू शकता, शासनाला विनंती करू शकता की आम्ही या दरवाढीचा आपण सामान्य माणसाला दरवाढीचा फटका.
निषेध असो.
मुर्दाबाद भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
मिट्टी में मिल जाएगा,
जो टकराएगा.
मिट्टी में मिल जाएगा. आज या दरवाढीच्या विरोधात आमचं शिवसेनेतर्फे आंदोलन होतं आणि सामान्य माणसाच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. लाडक्या बहिणीचा असो कोणते असो आश्वासन देऊन सरकार आलं आणि आता त्यांना योजना बंद करण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात करणार आहे. आणि आता दरवाढी करून सामान्य माणसं आधीच शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, कोणत्याच विषयात नसताना आणि वरचा भार हे चौदा टक्के टाकून शेतकऱ्याची लूट करत आहे, सामान्य माणसाची लूट करत आहे. तरी आम्ही आमच्या माध्यमातून शिवसेनेतर्फे आंदोलन करून या सरकारचा निषेध नोंदविला आहे. आणि येणाऱ्या काळात जर दर वाढिली, हे साधं आम्ही छोट जर दर वाढवली मागे घेतली नाही तर येणाऱ्या काळात शिवसेनेच्या वतीने अनेक तीव्र आंदोलन करून सर्व एस टी बंद करण्यात येतील.
लोकांना तग धरू द्या साहेब, लोकांना थोडं तग धरू द्या.
काल
तुम्ही आम्ही
जनतेच्यासाठी करायला आम्ही जनतेची लूट होत आहे.
थांबा, थांबा, गडबड करू नका.
काल महाराष्ट्र शासनानं एस टी दरवाढ हे पंधरा टक्क्यानं वाढवलेले असून हे सरकार तीन तोंडी राक्षसाचं आहे. पहिलं तोंड देवेंद्र फडणवीसचं राक्षसाचं, दुसरं तोंड एकनाथ शिंदेचं राक्षसाचं आणि अजित पवार म्हणजे तिसरा राक्षस.
दूर दूर वाग्या असं दूर दूर तुमचे विचार दूर दूर आपल्यालाच मोठं होतं दिसते आता आपण मागून घ्यायला.
हे रावणाचे मेवणे आहेत. रावण दहा तोंडी होता आणि त्याचा मामा काळनेमी हा तीन तोंडी होता. रावणाचे पाहुणे असलेला सरकार, काळनेमीचं सरकार शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेला पिळण्याचं पाप करत आहे. येत्या काळामध्ये ही एस टीची दरवाढ नाही मागे घेतली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं उद्धव साहेबांचा जो आदेश येईल त्यानुसार महाराष्ट्र शासनाचा समाचार घेतला जाईल, एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.
अरे.